नमस्कार, मी सौ प्रेरणा मयुरेश देशपांडे. राज्यस्तरीय काव्यलेखन स्पर्धा खुला गट. कवितेचे शीर्षक मानवी मन. स्वप्न पाहता आनंदते खरंच असे का होते? भारावून मन पल्लवित होते सगळे कसे अचंबित होते. होकाराला मन नकार देते नकळत झुंज द्यायला लावते. क्षणात वाऱ्यागत धावते क्षणात घाबरून घालमेल करते. संघर्षाला परिस्थिती ते तयार होते वेळ पडेल तसे राहते. मान अपमानाला दूर ठेवते मनावर घेतले यश नक्की येते.
हा
का कुणास ठाऊक पण ते सावरते अपयश येता थांबले सर्व असे वाटते.
हो, त्याला औक्षण करा.
नवीन उमेदीने पुन्हा प्रयत्न मन करते न दिसता जीवन सांभाळून घेते. असे हे अजब मन असते प्रत्येकाला सुखदुःख दाखवते.
काय मामाला औक्षण करायला होय? ऐ औषध गंध लावायचं, ओवाळायचं मामाला.
लढण्याची हिंमत देते जिंकल्यावर मना मनाला आनंदाचे भरते येते.
जाय, झोप नाही दोन मिनिटात वावळ. तो उद्या तुला मग काय घेऊन जाणार आहे शिवूरला.
धन्यवाद.